कल्याणमध्ये aksharmanch सामाजिक सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने दिनांक पाच आणि सहा डिसेंबर रोजी एक भव्य अखंड वाचन यज्ञ आयोजित करण्यात आला होता. aksharmanch प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेश जोशी यांच्या संकल्पनेतून सलग छत्तीस तास आणि एकत्रित तीनशे तास वाचन करण्याचे हे ज्ञानपर्व यशस्वीरित्या संपन्न झाले. विठ्ठलाच्या भक्तिमय वातावरणात सुरू असलेल्या या वाचन यज्ञामुळे kalyan नगरीत ज्ञानाची एक वेगळी ऊर्जा संचारली. या अखंड वाचन यज्ञ उपक्रमात ज्ञानदा वाचनालय, कवी कट्टा आणि आगरी साहित्य शाळातर्फे विशेष सहभाग नोंदवण्यात आला. या सत्रात आपल्या मातीतील बोली, आगरी बोलीचा एक दैदिप्यमान जागर झाला. आगरी साहित्य शाळा समूहाचे प्रशासक जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली sahityik पुंडलिक म्हात्रे, अनंत भोईर, विनोद कोळी, नितुराज पाटील, राजेंद्र पाटील, माधव गुरव, गिरीश म्हात्रे, वासुदेव फडके, चंद्रकांत पाटील, जयराम कराळे आणि युवा कवयित्री संस्कृती म्हात्रे, अनन्या म्हात्रे यांनी आपल्या अस्सल आगरी बोलीतील kavita सादर करून निसर्ग कवितेला बोलीभाषेची गोड साथ दिली. हे काव्यवाचन सत्र शनिवार सहा डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता बालक मंदिर संस्था kalyan येथे आयोजित करण्यात आले होते. सदर सत्राचे संयोजन कवयित्री व लेखिका अश्विनी सोपान म्हात्रे यांनी केले. याच सत्रात कवी संदीप कांबळे, सौ मीनल कांबळे, सत्यनारायण घाडी, सौ प्रिया मयेकर, सौ प्रतिभा दीपक नेरकर, श्री दीपक नेरकर, श्री धनंजय पाटील, सौ स्मिता बद्रिके, सुरक्षा पाटील, शीतल चेंदोणकर, श्रीमती मनीषा गामणे, सत्यभाभा सिंग, समित्रा गुप्ता सखी यांनी प्रमाण marathi आणि हिंदी कवितांचे सादरीकरण केले. अशा प्रकारे या यज्ञात आगरी बोलीसह प्रमाण marathi व हिंदी भाषेचाही जागर झाला. नाधो महानोर सत्रासाठी सार्वजनिक वाचनालय kalyan येथील सग्रंथपाल करुणा कल्याणकर, ग्रंथसंपदा वाचनालय संस्थापिका संपदा दळवी आणि काव्यकिरण मंडळ कार्याध्यक्षा स्वाती महेश नातू तसेच डॉक्टर शैलजा करोडे, नवी मुंबई या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. या भव्य आयोजनासाठी बालक मंदिर संस्था, पै friends library, Rege Dikshit science academy, Joshi financial services, साप्ताहिक kalyan नागरिक, नैनिक ठाणे वैभव, खर्डीकर क्लासेस आणि कोकण मेवा योजक यांचे मोलाचे सहकार्य लाभले.